अनेकांची काळजी घ्या याचं कारण सांगते संसार म्हणजे सायकल असते सायकल संसार म्हणजे सायकल आहे सायकलला दोन चाक आहे आणि आम्ही पुढचं चाक तुम्हाला दिलं आहे लेडीजने पुढचं चाक तुम्हाला दिलं याचं कारण आहे ती मागचं चाक घेत नाही कारण तिला म्हणजे ती पुढचं चाक घेत नाही तिला माहीत आहे फार हुशार असते ब्यायची जात तिला माहीत आहे आपण जर पुढचं चाक घेतलं तर मागच्या चाकावर लक्ष ठेवता येत नाही गडबडी होऊ शकते म्हणून ती तुम्हाला सांगते आगे बडो हम तुम्हारे पीछे -पीछे। <laughs> तुम्हाला पिछे पिछे सायकल म्हणजे संसार आहे आणि दोन चाक म्हणजे पती पत्नी आहे समोरचं चाक आम्ही तुम्हाला दिलं मागचं चाक त्यांना घेतलं त्यांनी घेतलं किती खरं गणित आहे बघा गणित करा बरं एक सायकल म्हणजे संसार पुढचं चाक पतीचं मागचं चाक पत्नीचं आणि गणित करा खरं गणित सह पायडल कुठल्या चाकाला मागच्या म्हणजे हिच्या तुमच्या नाही बसायचं सीट कुठल्या चा कला मागच्या म्हणजे तुमच्या यांच्या नाही ब्रेक मारायचं असेल तर कुठल्या चाकाला चा कला कारण पुढच्या चाकाला चा, ब्रेक मारायला तर बदकन पडतं ना ते उभं ठेवायचं स्टँड कुठल्या चा कला मागच्या तुमच्या नाही त्यांच्या ते ओझं ठेवायचं कॅरियर कुठल्याचा काला मागच्या म्हणजे यांच्या तुमच्या नाही कुलूप लावायचं असेल तर कुठल्या चाकाला यांच्या तुमच्या नाही म्हणजे टोटल ओझत तिच्यावर असतं तरी ती संसार ओढत असते ओढत असते सगळं ओझत तिच्या चाकावर आहे आणि तुमच्या चाकाला हँडल आणि घंटी हँडल याच्यासाठी मेरी पिछे पिछाओ आणि घंटी ट्रिंग ट्रिंग हमाप की है कोण तरी ती जगत असते जगत असते जगत असते प्रेम नक्की करा अंडरग्राऊंड करा हो, तुम्ही प्रेम करता झाकलं गुंडलं प्रेम करता तुम्ही